Kolhapur शहरातील रस्त्यांची दुरवस्था हा नवा विषय नाही. खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सोसावा लागतो. दुसरीकडं आंदोलन झाल्यानंतर कसाबसा रस्ता होतो आणि त्यानंतर आणखी नवी समस्या दिसून येते. Kolhapur महापालिकेजवळच्या मराठा बँक ते महाराणा प्रताप चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम काही दिवसांपूर्वी झालं, पण आता कडक उन्हामुळं त्या रस्त्यावरील डांबर वितळून वाहनांच्या टायरला चिकटू लागलंय. त्यामुळे या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांची अक्षरशः डांबरावरची कसरत सुरू आहे. Kolhapur महानगरपालिकेजवळच्या मराठा बँक ते महाराणा प्रताप चौक आणि अकबर मोहल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्याचं काही दिवसांपूर्वीच डांबरीकरण करण्यात आलं. एरवी अनेकदा रस्ता बनवताना डांबराचा पत्ताच असत नाही, पण या रस्त्याची कहाणीच वेगळी आहे. नव्यानं बनवलेल्या या रस्त्यावरील डांबर उन्हाच्या तडाख्यामुळे वितळू लागलंय. त्यामुळं या रस्त्यावरून जाताना रस्ता पाण्यानं भिजल्यासारखा दिसतो. मात्र प्रत्यक्षात वितळलेल्या डांबरामुळं रस्ता ओलसर आणि चिकट झाल्याचं जाणवतं. दुसरीकडे दुचाकीस्वारांना या रस्त्यावरून गाडी चालवणं अवघड बनलंय. वाहनांच्या टायरीला वितळलेलं डांबर चिकटून गाडी घसरू शकते, पण पायी चालणाऱ्यांना सुद्धा या रस्त्यावरून जाणं म्हणजे दिव्य बनलंय. रस्ता बनवण्यासाठी सुद्धा एक शास्त्रोक्त पद्धत असते. योग्य प्रमाणात डांबर असणं आवश्यक आहे. मात्र बऱ्याचदा डांबर वापरलं जात नाही किंवा अतिरेकी डांबराचा वापर होतो आणि दोन्ही परिस्थितीत रस्ता खराब होतो हे दिसून येतंय.